अपेक्षा आहे. एक ठाण्यावरनं <clears throat> थेट एलिव्हेटेड रोड इथे आला पाहिजे याची संकल्पना शिंदे साहेबांनी मांडली, त्याचंही काम आता लवकरच आम्ही सुरू करणार आहोत. यासोबत चारही दिशांनी इथे येण्याकरता आणि सगळ्या मोड ऑफ ट्रान्सपोर्टनी इथे येण्याकरता, मग ती सबर्बन रेल्वे असेल, आपली मेट्रो असेल किंवा अगदी ज्याला आपण वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणतोय तेही डेव्हलप करण्याकरता या ठिकाणी व्यवस्था आपण करतो आहोत की ज्यातनं पॅसेंजर्सला इथे पोचणं सोपं जाईल. शहरामध्ये देखील अशी व्यवस्था करण्यात येणार आहे की बॅगेज चेक इन हे शहरातच करता येईल आणि बिना बॅगेजचं त्यांना या एअरपोर्टमध्ये येता येईल, अशा प्रकारच्या व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात येत आहेत. त्यामुळे पॅसेंजर करता इथे ट्रॅव्हल करणं हा एक अतिशय चांगला एक्सपिरियन्स असणार आहे. याच्या सेकंड फेजपासनं संपूर्ण एअरपोर्टमध्ये आतमध्ये अंडरग्राऊंड मेट्रो सारखी एक ट्रेन धावणार आहे की जी सगळ्या टर्मिनलला कनेक्ट होणार आहे आणि इथे कोणालाही फार पायी चालावं लागणार नाही आणि स्वतःच्या वाहना घेऊनही या ठिकाणी कोंडी करता येणार नाही, अशा प्रकारचं प्लॅनिंग याचं करण्यात आलेलं आहे. जे काही बे तयार करण्यात आले आहे त्या बेपासनं 500 मीटरमध्ये सगळे लोक पोचू शकतील आणि त्यालाही ट्रॅव्हलेटर्स दिलेले आहेत. अलीकडच्या काळात आपण बघतो की काही एअरपोर्टवर एक एक किलोमीटर लोकांना पायी चालावं लागतं, पण इथे मात्र याचं प्लॅनिंग करताना ट्रॅव्हलेटर्स दिले असल्यामुळे लोकांना अतिशय सुविधा होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की देशातलं सगळ्यात आधुनिक अशा प्रकारचं एअरपोर्ट या ठिकाणी होत आहे. आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की पूर्ण कधी होणार आहे. आज आम्ही टार्गेट यांना दिलेलं आहे, कारण आम्हाला प्राईम मिनिस्टर साहेबांची वेळ घ्यायची आहे, त्यामुळे आम्ही 30 सप्टेंबरचं टार्गेट हे आज थोडं अम्बिशियस आहे, पण हे आम्ही आता या ठिकाणी अडाणी कंपनीचे जे सगळे लोक आहेत आणि आपल्या न्यू मुंबई एअरपोर्ट अथॉरिटीचे जे लोक आहेत आणि आमचे सिडकोचे लोक, अशा तिघांनाही सांगितलेलं आहे. आता 13-14 हजार कामगार या ठिकाणी काम करतायत रोज, त्याची संख्या वाटली तर दीडपट दुप्पट करा, पण 30 सप्टेंबर पर्यंत, कारण आपल्याला कल्पना आहे की आता बाकी तर सगळे लायसन्स झाले आहेत, पण कमर्शियल ऑपरेशन करता सगळं काम पूर्ण करून काही लायसन्सेस लागतात, त्याचं सायमल्टेनियसली काम सुरू करायला आपण सांगितलेलं आहे, जेणेकरून 30 सप्टेंबर किंवा त्याच्या आसपास प्रधानमंत्री महोदय ज्यावेळेस वेळ देतील त्यावेळी आपल्याला याचं उद्घाटन करता आलं पाहिजे आणि या ठिकाणी लोकांना कमर्शियल ऑपरेशन देखील करता आलं पाहिजे. अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करतो आहोत. आज मैं सबसे पहले देश और दुनिया के सभी छत्रपति शिवाजी महाराज के प्रेमियों का अभिनंदन करता हूं, उनको बधाई देता हूं कि हमारे छत्रपति शिवाजी महाराज के 12 किले यूनेस्को द्वारा वर्ल्ड हेरिटेज साइट के रूप में कल मान्यता प्राप्त कर चुके हैं. मैं इसके लिए देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी को धन्यवाद देना चाहता हूं, क्योंकि कई प्रकार के नॉमिनेशंस देश भर से उनके पास आए थे, लेकिन प्रधानमंत्री जी ने यह फैसला किया कि यूनेस्को में वर्ल्ड हेरिटेज साइट के लिए छत्रपति शिवाजी महाराज के किलों को ही नॉमिनेट किया जाएगा. और पिछले एक साल में लगातार इसके लिए बहुत जद्दोजहद की गई है. वहां से यूनेस्को की टेक्निकल टीम्स यहां पर आई, हमारी टेक्निकल टीम्स, हमारे जो सांस्कृतिक कार्य मंत्री आशीष शेलार जी और हमारे अपर मुख्य सचिव खारगे जी, इनके नेतृत्व में वहां गई. वहां पर हमने टेक्निकल प्रेजेंटेशंस किए, जो अलग अलग एम्बेसडर्स है उनके साथ हमने वार्तालाप KIA. Ministry of External Affairs, Ministry of Culture, Bharat सरकार, इन्होंने इसमें बहुत मदद की. और मैं हमारे उप मुख्यमंत्री Eknath Shinde जी, अजीत दादा पवार, हम सब ने आदरणीय प्रधानमंत्री जी को ये निवेदन किया था कि भारत सरकार, चूंकि इसमें 20 देश वोटिंग करने वाले हैं, तो इसकी अगुवाई भारत सरकार करे और उस प्रकार से हमारी विनती को मान्यता देते हुए प्रधानमंत्री जी ने पूरी यंत्रणा को काम पर लगाया और इस पूरे काम की अगुवाई की. और कल जब ये विषय यूनेस्को के सामने आया तो सारे देश वहां पर थे, लेकिन वोटिंग करने का अधिकार 20 देशों को था. सारे 20 देशों ने छत्रपति शिवाजी महाराज के ये जो किले हैं इनको वर्ल्ड हेरिटेज साइट के रूप में अंकित करने के लिए वोट दिया और पूरे 100% वोट्स के साथ हमारे छत्रपति शिवाजी महाराज के किले ये वर्ल्ड हेरिटेज साइट बने. जो प्रेजेंटेशन हमने किए उसमें किस प्रकार से ये किले बहुत ही आर्किटेक्चरल मार्वल है ये हमने बताया, किस प्रकार से बहुत ही डिफिकल्ट परिस्थिति में और बहुत बड़ी बायोडायवर्सिटी में, एक तरफ वेस्टर्न घाट, दूसरी तरफ समुद्र, तीसरी तरफ जंगल, चौथी तरफ हिली एरिया, ऐसी सारी चीजों में इनको किस प्रकार से कैमोफ्लेज किया गया है कि इनका जो गेट है वो भी नहीं दिखाई पड़ता, इतना बड़ा किला है ये भी ध्यान में नहीं आता, उस पर पानी की व्यवस्था, उस पर भंडारण की व्यवस्था, उसमें रहने की व्यवस्था, ये सारी चीजों का प्लान ये अहेड ऑफ the time है। और किस प्रकार से इन किलों के कारण लोगों को अच्छा शासन देने में छत्रपति शिवाजी महाराज कामयाब हुए, ये सारी चीजें उनके सामने रखी गई और सबने छत्रपति शिवाजी महाराज ने जो ये आर्किटेक्चर खड़ा किया, ये आर्किटेक्चर मार्वल को सराहा, सबने इसकी प्रशंसा की और एक मत से इसको मान्यता दी। इसलिए मैं तमाम मराठी जनों की ओर से प्रधानमंत्री जी का आभार व्यक्त करता हूं कि हमारा मराठा इतिहास, हमारा हिंदवी स्वराज अब वैश्विक करने का काम प्रधानमंत्री जी ने किया है। और मुझे विश्वास है कि अब यूनेस्को हेरिटेज साइट बनने के कारण हमारे ये जो सारे किले हैं ये वर्ल्ड मैप पर आए हैं, वर्ल्ड टूरिज्म मैप पर भी आए हैं। अब इन सब पर यूनेस्को का भी एक प्रकार से उसकी जानकारी पूरी यूनेस्को वहां पर कियोस्क लगाएगी और सब तरफ के टूरिस्ट को, हिस्टोरियंस को और अलग-अलग प्रकार से इस क्षेत्र में काम करने वाले जो लोग हैं, एक्सपर्ट्स हैं, उनको ये किले आकृष्ट करेंगे। इससे हमारा टूरिज्म तो बढ़ेगा ही, लेकिन हमारा रिच कल्चरल हेरिटेज और हमारी हिस्ट्री, हमारा इतिहास, ये जो हमारी धरोहर है, ये भी विश्व में पहुंचेगी। इसलिए मैं भारत सरकार का और यूनेस्को का भी और उन सभी देशों का जिन्होंने इसमें वोटिंग किया, सभी का मैं बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं।
मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही विषयावर सविस्तर भाष्य केलेलं आहे. खरं म्हणजे आजचा दिवस आणि कालचा दिवस आपल्या महाराष्ट्रासाठी आणि तमाम शिवभक्तांसाठी, मराठी माणसासाठी गौरवशाली आणि अभिमानाचा होता. त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी डिटेल सगळं सांगितलं आहे. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच आपलं सरकार राज्यकारभार करत आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं देखील केंद्र सरकार विकास से विरासत आणि अशा प्रकारची भावना ठेवून काम करत असताना युनेस्कोच्या यादीमध्ये 12 आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जे आहेत जागतिक वारसा यादीमध्ये त्याची नोंद झाली, हे आपल्यासाठी फार मोठी अचीवमेंट आहे आणि महाराष्ट्रासाठी गौरव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास साता समुद्रापलीकडे पोहोचला आपण म्हणतो आणि तो खऱ्या अर्थाने काल युनेस्कोच्या यादीमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. आणि म्हणून मी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, युनेस्कोचे सर्व लोक, त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदय, आपण त्यावेळेस देखील केंद्राकडे पाठपुरावा केला, सुरुवात आपण केल्यानंतर मोदी साहेबांनी देखील त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन आपल्याला यामध्ये यश मिळालं. त्यावेळचे आपले मंत्री सुधीर मुनगंटीवार आणि आता आशिष शेलार, सांस्कृतिक विभागाचे खारगे, या सगळ्यांनीच एकत्रित कलेक्टिव्ह एफर्ट्स घेऊन मोठ्या प्रमाणावर प्रयत्न झाल्यानंतर या ठिकाणी कालचा जो दिवस आहे हा अतिशय आपल्या सगळ्यांसाठी आनंद आणि महत्त्वाचा आहे. गौरवशाली इतिहास जो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तो जगभराला कळेल. जगभरातले लोक शिवप्रेमी, गडकोट किल्ल्यांचं जसं आम्ही संवर्धन आणि जतन करतोय ती देखील सरकारने भूमिका घेतली आहे आणि जगातले लोक आता हे किल्ले पाहायला येतील. खऱ्या अर्थाने पर्यटन हा भाग आहेच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही शूरता आहे, त्यांचं जे काही विजन आहे, कसे किल्ले बांधले त्यांनी, कुठे कुठे, म्हणजे त्या म्हणजे कोणी विचारच करू शकत नाही. त्यावेळचं आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग सगळं जे काही विजन ठेवून त्यांनी हे किल्ले उभे केले, याचं दर्शन जगभरातल्या लोकांना होईल आणि त्यामुळे महाराष्ट्राची मान गर्वाने उंचावली जाईल. आणि त्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतोच आणि तमाम शिवप्रेमी शिवभक्तांना विनंती देखील करतो, हे जतन संवर्धन सरकार करतच आहे. आता आपल्या जागतिक वारसा यादीत तर आलेच किल्ले, पण याचं पावित्र्य मांगल्य जपण्याचं काम देखील शिवभक्तांनी केलं पाहिजे असं आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय जे आपलं विमानतळ आहे या विमानतळाबाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर सांगितलं. खरं म्हणजे हे देशातलं सगळ्यात मोठं विमानतळ होत आहे, याचा आपल्याला सगळ्यांनाच फायदा होणार आहे. <clears throat> मगाशी मला कोणी सांगितलं की जे लंडनमधलं हिथ्रो एअरपोर्ट आहे याच्याशी कम्पेअर करणारं हे एअरपोर्ट होणार आहे आणि जवळपास मुंबईच्या दुप्पट कॅपॅसिटी 9 कोटी प्रवासी या ठिकाणी प्रवास करतील आणि सगळ्यात मोठं ग्रीनफील्ड एअरपोर्ट या ठिकाणी होत आहे. मला वाटतं यामध्ये 2 धावपट्ट्या स्वतंत्रपणे या ठिकाणी या विमानतळामध्ये आहेत. आणि हे पहिलं मल्टीमॉडल एअरपोर्ट आहे. जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की वॉटर कनेक्टिव्हिटी बरोबर rail connectivity, airport metro connectivity या सगळ्याच कनेक्टिव्हिटी या ठिकाणी या एअरपोर्टशी निगडीत असतील. आणि मुंबई एअरपोर्टवरचा जो काही लोड आहे तो कमी होईल आणि या मुंबई MMR मधल्या प्रवाशांना फार मोठा दिलासा मिळेल. त्याचबरोबर मुंबई आणि आपलं हे नवी मुंबई एअरपोर्ट देखील आपण मेट्रोने जोडतोय, कनेक्ट करतोय, त्यामुळे तोही फायदा लोकांना होईल. ठाण्यातलं मगाशी सांगितलं, ठाण्यावरच्या लोकांना देखील आपण या ठिकाणी एअरपोर्टला जोडतोय. एकंदरीत हा सगळ्यात हा एअरपोर्ट जो आहे चारी बाजूनी मध्यवर्ती ठिकाणी आहे. म्हणजे इथून मुंबई पुणे आपला एक्सप्रेस हायवे आहे, मुंबई गोवा एक्सप्रेस हा मुंबई गोवा हायवे आहे. अटल सेतूमुळे तर अगदी मुंबई इथं जवळ आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत सगळ्याच दृष्टीने आपण जर पाहिला तर हा एअरपोर्ट अतिशय गेम चेंजर ठरेल आणि यामुळे आजूबाजूचा सर्व परिसर जो आहे तो डेव्हलप होईल, हजारो लाखो लोकांना रोजगार मिळेल. आणि म्हणून हा जो एअरपोर्ट होतोय याचं उद्घाटन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी करावं अशी देखील आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. त्यासाठी मुख्यमंत्री महोदय वेळही घेतील. आणि यामध्ये सिडकोने आणि अदानी या दोन्ही लोकांनी, आणि कोण आहे ठीक आहे, दोघं L&T,
L&T
काम
हां,
कॉन्ट्रॅक्टर आहे, मालक दोन.
तर त्या अतिशय चांगलं एअरपोर्ट या ठिकाणी होतंय आणि खऱ्या अर्थाने हे एक देशातलं तर मोठं आहेच आणि यानंतर दुप्पट याची क्षमता या ठिकाणी प्रवाशांची होईल आणि संपूर्ण अगदी मुंबई MMRच नाही तर इकडचे पुण्यातले लोक पण इथे पटकन मिसिंग लिंक आता आपण बघतोय,
मिसिंग लिंकमुळे 1.5 तासात,
चाललो
त्या मिसिंग लिंकमुळे एक तासात पुण्याहून लोक इथे येतील.
तासात येतील.
त्यामुळे मध्यवर्ती ठिकाणी हा एअरपोर्ट होतोय आणि एअरपोर्टच्या आजूबाजूला देखील मध्येच आपण ते 5 युनिव्हर्सिटी ज्या मेडिसिटी,
Sports city.
Sports city आणि एरो सिटी, ह्या सगळ्या ज्या काही ह्या सिटी ज्या आहेत इथं डेव्हलप होतील आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी या संपूर्ण भागाला विकासाला चालना मिळेल. कारण शेवटी विकास हाच आपल्या सरकारचा अजेंडा आहे आणि म्हणूनच या विकासाचा वेग आणखी या एअरपोर्टमुळे वाढेल अशा प्रकारचा मी विश्वास व्यक्त करतो. आणि लवकरात लवकर हे काम 30 सप्टेंबर तुम्हाला मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे डे नाईट काम करून नाही, तुम्ही तिकडे काय बघता, तुम्ही पण आहे ना
नाही सर,
त्यामुळे हा खरंच एक विकासामध्ये भर टाकणारा प्रकल्प ठरेल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, तुम्ही मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये नवी मुंबई विमानतळासंदर्भातला आराखडा तयार झाला होता आणि त्यानंतर आता तुम्हीच मुख्यमंत्री असताना हे आता फायनल स्टेट आलेलं आहे जवळपास.
असं आहे की हे जे काही एअरपोर्ट आहे किंवा मुंबई आणि MMR region मधले जे प्रकल्प आहेत हे सगळे महायुती सरकारच्या काळातलेच आहेत. मध्यंतरी 2.5 वर्ष फक्त या सगळ्या प्रकल्पांचा वेग कमी झाला होता. पुन्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आमचं सरकार आलं, आम्ही पुन्हा वेग घेतला आणि आता ते सगळे आम्ही कंप्लीट करतो आहोत. त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे. मला सगळ्यात आनंद या गोष्टीचा आहे की प्रधानमंत्री महोदयांनी याचं भूमिपूजन केलं आणि प्रधानमंत्री महोदयच याचं उद्घाटन करतील, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
सर, 12 किल्ले आपले युनेस्कोच्या, 12 किल्ले युनेस्कोच्या यादीत आलेले आहेत. त्यासोबत अशी माहिती मिळते की राज्याने केंद्राला सुद्धा एक पत्र दिले आहे, ज्यात केंद्राच्या हद्दीत जे अखत्यारीत जे किल्ले, गड किल्ले, त्याच्या संवर्धनासाठी ते राज्य सरकारकडे आणि पुरातत्व विभागाकडे यावे.
या दोन गोष्टींचा आपापसात संबंध नाहीये. हे 12 किल्ले हे आपल्या युनेस्कोने हेरिटेज साईट म्हणून, वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून त्या ठिकाणी निवडलेले आहेत. बाकी आम्ही ही विनंती केलेली आहे की अनेक किल्ले असे आहेत की ज्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे आणि केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत त्या किल्ल्यांच्या संवर्धनाला वेळ लागतो, त्यांच्या प्रोसेसेस फार कंबरसम आहेत आणि त्या काही चूक आहेत असं मी म्हणत नाही, पण देशभरामध्ये त्या सगळ्या प्रोसेसेस वेगवेगळ्या ठिकाणी करताना उशीर होतो. आणि म्हणून आम्ही अशी विनंती केली आहे की यातले काही किल्ले हे जर त्यांनी राज्य पुरातत्व विभागाला केले तर केंद्रीय पुरातत्व विभागाच्या गाईडलाईन्स प्रमाणेच आणि त्यांच्याच कायद्याच्या अधीन राहून आम्ही राज्यामध्ये वेगाने त्या गड किल्ल्यांचा विकास करू. आज जसं आपण आता रायगडाचं काम चांगल्या प्रकारे करतोय, शिवनेरीचं काम त्या ठिकाणी झालंय, इतरही किल्ल्यांचं काम आपल्याला करायचं आहे. आपल्याकडे हो प्रतापगडचं पण चालू आहे.
प्रतापगड पण चालू आहे.
आपल्याकडे या किल्ल्यांकरता निधीची कमतरता नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की केंद्रीय पुरातत्व विभागाच्या ज्या सगळ्या कंडिशन्स आहेत त्यातल्या प्रत्येक अप्रुव्हलला वेळ लागतो. एक दगड लावायचा असेल तर त्यांचा नियम आहे की शिवकालीन किल्ल्याला जो दगड होता तोच दगड तिथे लागला पाहिजे, त्याच शेपमध्ये लागला पाहिजे आणि त्याचा कुठला तरी पुरावा असला पाहिजे. हे सगळं तयार करून त्यांच्याकडे न्यावं लागतं. मग त्यांची एक्सपर्ट टीम त्याला मान्यता देते, याला वेळ लागतो. हेच त्याच एक्सपर्ट्स, तसेच एक्सपर्ट आपल्याकडे राज्य पुरातत्व विभागात आहे, त्यामुळे त्याच कायद्यानुसार आम्हाला काम करायची परवानगी दिली तर आम्ही वेगाने ते करू शकू असा आमचा प्रयत्न.
मुख्यमंत्री जी, इसका नामकरण को डेट तय हो गया है.
सर, याआधी विमानतळाचं जे विमान जे आहे ते एप्रिलमध्ये टेक ऑफ करणार होतं. विमान जे आहे नवी मुंबई विमानतळावरून एप्रिलमध्ये टेक ऑफ करणार असं सांगण्यात आलं होतं आणि आता सप्टेंबरची टार्गेट दिलेलं आहे सर. तर नेमके कोणतेही अडथळे होते ज्यामुळे ही तारीख पुढे गेली आणि या व्यतिरिक्त नामकरणाचा जो प्रस्ताव आहे जो केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे त्याचा अपडेट काय आहे?
मी आपल्याला जसं सांगितलं की खरं म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की राज्यातल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्सला एक प्रकारे वेगच त्याचा मंदावण्याचं काम हे 2.5 वर्ष झालं, तर त्याचा फटका सगळ्याच आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्सला पडला आहे आणि मग त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट असतो. त्यामुळे हे खरंच आहे की आम्हाला एप्रिल पर्यंत पूर्ण करून ऑगस्टमध्ये विमान उडवायचं होतं, पण ते काही आता शक्य नाहीये. पण आता इथली प्रगती पाहिल्यानंतर हे मी सांगू शकतो की अतिशय चांगली प्रगती झाली आहे. 94% काम पूर्ण झालंय, 6% काम बाकी आहे, 13,000 वर्कर काम करतायत. त्यामुळे सप्टेंबरची जी डेडलाईन दिलेली आहे ती आमची डेडलाईन हे लोक डेड करणार नाहीत अशी मला अपेक्षा आहे. आणि नावाचा जो विषय आहे, ऑलरेडी राज्य सरकारने त्याचा ठराव केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे, आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आहे. शिंदे साहेब आणि मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री मोदींशी त्याबद्दल चर्चा करू.
मुख्यमंत्री साहब, क्या उड़ान के पहले जो विश्वास व्यक्त कर रहे हैं प्रकल्पग्रस्त, उड़ान पहली उड़ान से पहले ही नामकरण हो जाएगा, क्या ऐसा संभव है?
देखिए, होना तो चाहिए, प्रयास तो वही चल रहा है.
सर, एकीकडे राज्यामध्ये अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण होत आहेत, त्यातच अजून एक महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. मात्र या शक्तीपीठ महामार्गाला काही महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आपल्याला विरोध होताना पाहायला मिळतोय. काय नेमकी सत्यता आहे?
असं आहे की कुठलंही नवीन प्रोजेक्ट घेतला तर त्याला विरोध हा असतोच. आज बघा, आपण जेव्हा नवी मुंबई एअरपोर्टचं काम हाती घेतलं त्यावेळेस इथल्या गावांचा विरोध होता, पण आपण त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचं योग्य पुनर्वसन केलं. आता मला आज आमचे आमदार महेश बालदी सांगून राहिले की त्यावेळी ज्या 4 गावांनी टोकाचा विरोध केला होता म्हणून आपण त्यांना वगळलं होतं. आता ते 4 गावं असं म्हणतात की आम्हालाही घ्या, आणि त्यांना घेतलं तर आपली तिसरी धावपट्टी देखील या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे आजच आम्ही सांगितलेलं आहे की निश्चितपणे ते 4 गावं घेऊ. त्यामुळे लोकांच्या मनात विश्वास व्यक्त करावा लागतो. समृद्धीच्या वेळी देखील असंच झालं, परंतु ज्या गावामध्ये उद्धव ठाकरेजींनी सभा घेतली, जिथे पवार साहेबांनी सभा घेतली, ती गावाच्या गावं त्या ठिकाणी एका दिवशी, म्हणजे शिंदे साहेब स्वतः गेले होते, एका दिवशी त्या गावाच्या गावाने पूर्ण कन्सेंटने आपल्याला जमिनी दिल्या. आता शक्तीपीठमध्ये देखील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विरोध आहे असं सांगण्यात आलं. मध्यंतरीच्या काळात मी गेलो होतो तर अनेक शेतकरी मला भेटले की आम्ही जमीन द्यायला तयार आहोत. काल आपले नीती आयोगाचे जे उपाध्यक्ष आहेत राजेश क्षीरसागर यांनी 60 गावातले प्रमुख सगळे लोक हे मुंबईला बोलवले होते. त्यांच्या समोर प्रेझेंटेशन झालं आणि प्रेझेंटेशन नंतर त्या प्रेझेंटेशननी समाधान होऊन या 60 गावातल्या लोकांनी आपले 7-12 हे आमचं ऍक्विजिशन करायला हरकत नाही म्हणून हँडओव्हर केले. त्यामुळे मला असं वाटतं की चर्चा आणि विश्वास या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत.
सर, वाशी येथील एपीएमसी बाजारपेठ स्थलांतरित करण्याचा जे विषयाची चर्चा सुरू आहे सर, कितपत सत्यता आहे आणि व्यापाऱ्यांचंही कुठेतरी त्यांनाही मान्य नाहीये की कुठेतरी हे मार्केट स्थलांतरित होणार?
नाही, स्थलांतरित करण्याचा कुठलाही विषय नाहीये. मात्र आपल्याला आता <clears throat> नवीन जो काही कायदा आलेला आहे याप्रमाणे आपल्याला इंटरनॅशनल बाजारपेठ तयार करता येते, नॅशनल बाजारपेठ आपल्याला तयार करता येते. त्या दृष्टीनं आज आपल्याला या नवीन कायद्याप्रमाणे जर बाजारपेठ तयार करायची असेल तर ती इथे करता येईल का की आपल्याला दुसरीकडे करावी लागेल, अशी पडताळणी चाललेली आहे. त्यामुळे कुठलाही निर्णय शेवटी जर आपण शेतकरी आणि व्यापारी आणि काम करणारे माथाडी या तिघांना विश्वासात घेतलं नाही तर काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे जो काही निर्णय होईल या संदर्भात तो या तिघांच्या हिताचा निर्णय आम्ही करू.
सर, शेवटचा प्रश्न, एकीकडे राज्याचं अधिवेशन सुरू आहे, राष्ट्रवादी पक्षामध्ये शरद पवार गटामध्ये अंतर्गत घडामोडी सुरू आहेत. जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे, शशिकांत शिंदे नवे प्रदेशाध्यक्ष होतात. काय सांगता?
त्यांचा इंटरनल प्रश्न आहे. ज्यांनी राजीनामा दिला त्यांनाही शुभेच्छा, जे नवीन होणार त्यांनाही शुभेच्छा, सगळ्यांनी चांगलं काम करावं या शुभेच्छा. नाही,
तेही त्यांना पाहिजे.
आम्हाला आज एक पहिला आम्हाला
न उडवता बोर्डिंग.
न उडता आम्हाला पहिलं बोर्डिंग, टेस्टिंग बोर्डिंग दिलेलं आहे शिंदे साहेबांना मला. हे टेस्टिंग बोर्डिंग आहे बरं, याच्या मागे कुठलंही विमान नाही आहे, 7 इयर आहे.
चला, दिलं गाडी.
गाडीत ठेवा.